आठ तत्वांवर प्रेम करणारा माणूसच महान बनतो. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज दहावा दिवस आहे. चला तर मग ती आठ तत्वे कोणती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम या जगात कुणावर प्रेम करायचं असेल तर ते देवावर करा. देवावर प्रेम केल्याने तत्व नंबर एक, सर्वप्रथम देवावर प्रेम करायला शिका. जेव्हा आपण एखाद्या देवावर आस्था ठेवतो, प्रेम करतो, तेव्हा आपल्याला ताकद, श्रद्धा, आस्था या गोष्टी आपोआप निर्माण होतात. देवावर प्रेम करणारा व्यक्ती संकटातही शांत राहतो. शेवटी तो म्हणतो, देवा तूच मला मार्ग दे, आणि वाईट मार्गावरती कधीच जात नाही. एखाद्या वेळेस मनुष्य धोका देईल, पण देव कधीच धोका देत नाही. कोणता ना कोणता मार्ग कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला नक्कीच दाखवतं. त्याचं रूप वेगळं असतं, पण आपल्याला श्रद्धा ठेवल्यावर देव मार्ग नक्कीच दाखवतो. स्वामी समर्थ असोत वा कोणतेही देव असो, श्रीकृष्ण असोत, तुम्ही ज्या देवांवरती खूप श्रद्धा आस्था ठेवता त्या देवांवरती आस्था ठेवा. रोज त्या देवांची प्रार्थना करा. दररोज सकाळचा टाइम पहिले पाच मिनिट दहा मिनिट तुम्ही ज्या देवांना मानता त्या देवांची एखादी प्रार्थना करा. नव्वद दिवस करा, बघा आयुष्यात काय फरक जाणवतो तो. तत्व नंबर दोन, शरीर यावर प्रेम करा. प्रत्येकाने स्वतःच्या शरीरावर प्रेम करावं. प्रेम करणं म्हणजे तयार होणं नाही. प्रेम करणं म्हणजे आतून सुदृढ शरीर, सुदृढ विचार, नकारात्मक विचार टाळा. रोज सकाळी वीस मिनिट, तीस मिनिट, जमलं तर एक तास कोणत्याही प्रकारचा व्यायाम करा, मंत्र उच्चारण करा, योगासन करा, ध्यानधारणा करा. जेव्हा तुमचं शरीर सुदृढ राहतं, सुदृढ शरीरातच चांगले विचार येतात, मनात चांगले विचार येतात, तुम्ही जो आहार घेता तो चांगल्या प्रकारे पचन होतो. तर शरीरावर प्रेम करणं नुसतं महत्त्वाचंच नाही, आपलं शरीर जेव्हा सुदृढ असतं तेव्हाच आपण या आयुष्यामध्ये काय करायचं ते ठरवलं त्यासाठी पूर्णपणे शंभर टक्के देऊ शकतो. तुम्ही विचार करत आहात मला हे करायचं ते करायचं, तुमचं डोकंच दुखत आहे, तुमचं पोटच दुखत आहे, तुमच्याने जास्त कामच होत नाही, तुम्ही थोडंसं काम केलं की थकूनच जाता, तुमचं शरीरच साथ देत नाही. मग सर्वप्रथम तुमचं जर शरीर चांगलं असेल, तुम्ही पाच तास दहा तास काम करू शकत असाल, तेव्हाच तुम्हाला आयुष्यात जे हवं ते मिळवसाल. मग दोन नंबरचं तत्व हे आहे की तुम्ही तुमच्या शरीरावर प्रेम करा.
पैशावर प्रेम करा. पैशावर प्रेम करा म्हणजे पहिले तर स्वतःचे पैसे कमवा. जे लोक कमवतात त्यांच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. जे लोक नाही कमवत ते या क्षणापासून एक डायरी, वही, पेन घ्या. आपल्याला आयुष्यात पैसे कमवण्यासाठी कोणतं गोल आखायचं आहे हे ठरवा. त्या दिशेने दररोज त्या गोष्टीला प्राप्त करण्यासाठी त्यावर वेळ द्या. पैशावर प्रेम करा. आणि तुमच्याकडे जर कुणी पैसे देत असेल पॉकेट मनीसाठी किंवा तुम्ही थोडीफार रक्कम कोणतं काम करून कमवत असाल तर त्या पैशाचं योग्य नियोजन करा. पैशावर प्रेम करा म्हणजे नुसते पैसे सांभाळून ठेवणे का? तसंही नाही. पूर्ण पैसे खर्चणे का? तसंही नाही. पैसा कमवा पण तो योग्य विचाराने कमवा. आणि जर तुम्ही शंभर रुपये जरी कमवत असाल दररोजचे, जर कुणी यापैकी आहे जे माझे व्हिडिओ पाहत आहे त्यामध्ये काही जण कमवणारे असतील तर त्या शंभर रुपयापैकी फक्त वीस रुपये तरी तुम्ही साईडला ठेवा. बाकीचे तुम्ही वीस रुपये तुमच्या स्किल डेव्हलप करण्यासाठी खर्च करा. हे फक्त मी एक शंभर रुपयाचं तुम्हाला उदाहरण देत आहे. आणि बाकीचे पैसे तुमच्या ज्या नीड असतील त्याच्यावर खर्च करा. जर तुम्हाला घरी अन्न वस्त्र निवारा मिळत असेल, हा मोबाईल तुमच्याकडे असेल, इंटरनेटचं पॅक मिळत असेल आणि त्यानंतर तुम्ही थोडेफार पैसे कमवत असाल तर ही खूपच छान गोष्ट आहे. कमीत कमी वीस टक्के तरी पैसे जमा करण्याची सवय लावा, कारण अडीअडचणीमध्ये तेच पैसे तुम्हाला आयुष्यात जे एम गाठायचं आहे त्यासाठी ज्या वस्तू लागणार आहेत किंवा काही शिकायचं असेल, ज्ञान अर्जित करायचं असेल त्यासाठी ते पैसे कामी येतील. आणि जर तुम्हाला कुणी पैसे लावणार असेल तर मग त्या आनंदाची गोष्ट आहे. तरी सुद्धा तुम्ही जर पैसे कमवत असाल तर पैशावर प्रेम करा, ते योग्य प्रकारे खर्च करा. प्रामाणिक, सत्य, नम्रता ही माणसाची खरी ताकद आहे. आयुष्यात पुढे जाण्यासाठी शॉर्टकट हा कधीच नसतो. तुम्ही काही काही यूट्यूबर्स पाहिले असाल की एखाद्या रीलमध्ये ते खूप भयानक व्हायरल झाले आणि त्यांचं आयुष्य बदललं, परंतु त्या सहा महिने एक वर्षानंतर तुम्हाला माहीत असतात का ते असतात का यूट्यूबवर, ते कंटिन्यूमध्ये पैसे कमवतात का नाही. खूप कमी लोक असतात जे कमी वेळामध्ये व्हायरल वगैरे झाल्यावर त्यानंतर कोणत्याही क्षेत्रामध्ये टिकून राहणं, सातत्याने पैसे कमवणं, त्यावरती काम करणं, त्या क्षेत्राची पूर्ण माहिती घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. इव्हन दो जर तुम्हाला कुठून पैसा मिळेला मिळालेला असेल तर तो पैसा टिकवून ठेवणं किंवा अशा एखाद्या गोष्टीत इन्व्हेस्ट करणं, त्यामधून तुम्हाला डबल होऊन मिळेल किंवा तो खर्च होणार नाही, या गोष्टी सुद्धा त्या व्यक्तीला माहीत असाव्यात. म्हणून प्रामाणिक हे स्वतः प्रती तर असलंच पाहिजे. आणि जर तुम्ही प्रामाणिक, नम्र असाल, श्रम करण्याची तयारी असेल तर या जगामध्ये तुम्ही काहीही मिळवू शकता. नंबर पाच, वेळेवर प्रेम करायला शिका. जो क्षण सध्या चालू आहे तो पुन्हा कधी येणार नाही. याच्या अगोदरच्या व्हिडिओचा हाच मुद्दा होता की सवयी बदला. वेळेवर पण मी एक व्हिडिओ बनवेल. वेळेचं फार महत्त्व आहे. आयुष्यातला एक क्षणही गेलेला कुणीच वापिस आणू शकत नाही. मी मी म्हणणारा व्यक्ती करोडपती असो, अंबानी असो, कितीही मोठा डॉक्टर असो, एक क्षण सुद्धा वाया गेलेला कुणीही वापिस आणू शकत नाही. स्वतःला शिस्त लावा. वेळेचे महत्त्व लवकरात लवकर जाणून घ्या. रोज त्या वेळेवर ते कार्य करण्याचा प्रयत्न करा आणि मग आयुष्यामध्ये काय बदल होतो ते सांगा. तत्व नंबर सहा, तुम्ही जे ध्येय ठरवलं आहे त्या ध्येयावरती ठाम राहा, प्रेम करा. ते ध्येय इतकं प्रिय करा देवानंतर. सध्या तुम्ही जिवंत आहात, स्वतःवर शरीर तुमचं सदृढ सदृढ आहे. त्यानंतर जर सध्या या आयुष्यामध्ये काही असेल, मी जे हे नव्वद दिवसाचा प्लॅन सांगितला, तर सर्वस्व त्या ध्येयाला मानून चला. जोपर्यंत तुम्ही तन मन धन अर्पण करून एखादी गोष्ट डेडिकेशन लक्ष केंद्रित करून शिकणार नाही, त्याच्या अवतीभोवती कोणत्या गोष्टी असतात हे जाणून घेणार नाही, तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे आत्मसात करू शकणार नाही. फक्त ध्येय ठरवलं म्हणून ठरवलं, एक तास देतो म्हणून देतो, फक्त बसलो म्हणून बसलो, पण खरंच तळमळीनं त्यात खूप काही शिकलं का? काहीच नाही. फक्त एक तास दिला, घडी लावून एक तास दिला, मी तर द्यायलो किंवा मी तर द्यायले, मग नव्वद दिवसात आयुष्य बदलणार का? नाही. ध्येयावर प्रेम करा. जसं देवावर प्रेम करा म्हणून माझं हे पहिलं तत्व सांगितलं, त्याच प्रकारे ध्येयावर प्रेम करा. बघा एकदा ध्येयावर प्रेम करून. आजकाल पिक्चर पाहून यंग जनरेशन, मी तिच्यासाठी मरू शकतो, तिच्यासाठी हे करू शकतो. तिच्यासाठी मरण्या अगोदर स्वतःच्या ध्येयावर मरणांत प्रेम करा आणि नंतर सेकंडरी कुणावर तरी प्रेम करा आणि मग तेव्हा तुम्ही मरू शकता. मरू तो कुणीच नाही, जस्ट मी हे बोलत आहे, परंतु ध्येयावर त्या प्रमाणा एवढं प्रेम करा. जसं की कोणता तरी मूवी रिसेंटली निघालेला आहे, तो मूवी बघू बघू लोक थिएटरमध्ये रडत आहे, तेवढं तेवढं रडणं तुम्हाला तुमच्या ध्येयासाठी यायला हवं. ध्येयावर एवढं प्रेम करा की जसं सैयारा मूवी पाहिल्यावर खूप साऱ्या लवर्सला थिएटरमध्ये रडू आवरलं नाही, ते चिरकू चिरकू रडत होते, तेवढंच रडणं जर या नव्वद दिवसात तुमचं ध्येय पूर्ण नाही झालं तर तुम्हाला आलं पाहिजे, एवढं प्रेम करा. या नव्वद दिवसापुरतं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असेल तर बाजूला ठेवा. असं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड प्रेम असा प्रकारच नसतो. तुम्ही स्वतःची किंमत करत असाल, देवावर प्रेम करत असाल, स्वतःच्या ध्येयावर प्रेम करत असाल तर ती नंतरची गोष्ट असती. आणि म्हणूनच मी म्हणते सैयारा मूवी मध्ये जसं त्यानं तिच्यावरती प्रेम केलं, तिनं त्याच्यावरती प्रेम केलं, तसं तुम्ही तुमच्या ध्येयावरती प्रेम करा.
तत्व नंबर सात, स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःमधल्या स्किल डेव्हलप करा. स्वतःला काय जमत नाही, शरीर सुदृढ ठेवण्याचा प्रयत्न करणे, या सर्व गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचा आत्मविश्वास वाढेल. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे फक्त चांगले कपडे नव्हे, स्वतःचे काळानुरूप विचार बदलणं, स्वतः स्वावलंबी होणं, स्वतःचा खर्च स्वतः करणं, आपल्या पैशाचं नियोजन करणं, या आपल्याला जे हवं ते आपल्या पैशाने विकत घेणं, कुणाला गरज असेल तर आपण मदत करू शकू एवढी आपली लायकी बनवणं. म्हणून स्वतःवर प्रेम करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला व्हॅल्यू द्या, जग तुमच्यावर प्रेम करेल. लास्ट तत्व नंबर आठ, संयमावर प्रेम करा. एखादी गोष्ट एका रात्रीतून एका दिवसातून घडत नसती, त्या गोष्टीला एक वेळ लागत असतो, तो वेळ तुम्हाला द्यावाच लागतो. मी म्हणाले या नव्वद दिवसात आयुष्य बदला, स्वतःला रोज दहा मिनिट किंवा अर्धा एक तास द्या. तर बघणाऱ्या माझ्या व्ह्युअर्सपैकी काही लोक दिवसातले पाच तास दहा तासही देत असतील तर मग ते लोक तेवढ्या पटीने नव्वद दिवसात तेवढ्या पटीने पुढे जातील, यात वादच नाहीये. म्हणून संयम ठेवा. एखादी गोष्ट रात्रातून घडत नाही, एका गोष्टीला वेळ लागत असतो, दररोज तो द्यावाच लागतो, तेवढ्या पटीने पण द्यावा लागतो, तेवढं पेशन्सी ठेवावं लागती, संयम ठेवावा लागती. संयम ठेवून कार्य करत राहा, फळ नक्कीच मिळेल. परंतु आयुष्यभरच कार्य करायचं का नाही, विचार करा. दोन मिनिटं दोन क्षण थांबा, आपल्याला काय करायचं हे लिहून ठेवा, त्याच्यासाठी काय लागतं ते विचार करा आणि त्या दिशेने पाऊल उचला. संयम ठेवा, गोल ठरवा, त्या दिशेने कर्म करत राहा. एक दिवस तुम्हाला तुमचं यश नक्कीच मिळेल. मी या आठ तत्वांवर पूर्णपणे काम करण्याचा स्वतःसाठी प्रयत्न करत आहे. आज नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा दहावा दिवस होता. मला माझ्यामध्ये फरक जाणवत आहे. आपण हा मिळून प्रवास करूया असं मी सांगितलं होतं. नव्वद दिवसाच्या नंतर माझ्या आयुष्यात काय बदल घडला हे मी नक्कीच सांगेल. माझं गोल काय होतं हे मी माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ विषय आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.